मला माहित आहे तू आमची टिंगल करतोयस.
अरे बाबा नो, तसं नाही.
मग
गोडीत गोडी जर बघायला गेले तर कशात आहे?
गुळाला.
साखरेत आहे.
हो, मग साखरेत पण आहे.
गोडीत गोडी जर बघायला गेले तर साखरेत आहे.
साखरेत आहे.
आणि साखरेपेक्षा जास्त जर गोडी बघायला गेले तर कशात आहे?
गुळाला गुळाला.
कशाला?
गुळाला.
गुळाला आहे.
हा.
आणि गुळापेक्षा जास्त गोडी जर बघायला गेले तर?
हा, त्या ह्याला मधाला.
आणि मधापेक्षा जर जास्त गोडी कशात बघायला गेले तर कशात आहे?
त्या ह्याला प्रेमाला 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 गोडे.
ज्या परमेश्वरानं भगवंतानं स्त्री आणि पुरुषाचं प्रेम निर्माण केलं त्या प्रेमामध्ये गोडीत गोडी सर्वश्रेष्ठ गोडी.
हा हा. किती गोडे आहे प्रेमाला.
पस्तीस वर्ष झालं तुला माहित आहे कशी गोडी.
कशाला माग काढतोस तू येडे? तसलं मला आठवण आठवण करून देऊ नकोस. आता तू मार्गाला लागलायस.
अरे बाबानो, काय सांगायचं तुम्हाला, त्या बालपणाच्या आठवणी आठवल्यानंतर हृदय फाटून जाते.
हा, हटू नको इकडे. तुला काय सांगायचं असेल सांगतो. फक्त काय माहितीये का, आपलं दोघं मित्र कुठेही गेलं तरी पाच पांडव आपण जातो.
कोण तुला समजणार नाही.
तुला नाही त्यातलं कळायचं.
इतक्या वर्षात त्याला कळलं नाही म्हणलं आता काय करणार आहे?
आम्हाला सांग बाबा, त्याला आम्ही समजून घेतो, पण तुझं काय करू?
बाबानो, तू माझी असणारी वरच्या आळीची,
वरच्या आळीची
हा, वरच्या आळीची ती कोंबडी.
कोंबडी
कोंबडी
तिचं नाव इकडे कशाला काढतोस?
कोंबडी नाही, त्यासाठी त्यासाठी वयस्कर माणूस लागतो.
तिचं आता काय काम आहे? काय झालं?
कोंबडी नाही, ती वरच्या आळीची भांडी.
वरच्या आळीची
काय कुत्री
हराम खोरानो ही सांगायला हवी रे.
ती त्याने पाळाय आणली होती.
संभा, कसं सांगायचं तुला?
हा.
सांग की लगेच.
शाळेत जाताना एकत्र, फिरायला जाताना एकत्र,
बर, एकत्र म्हणजे दुःख झालंय तुला.
ती माझी असणारी वरच्या आळीची साळू मला सोडून गेली रे.
साळ अरा रा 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 रा
ए, वरच्या आळीला दोन एकरा साळू नाही का त्यानं केला? दोन एकरा साळू.
शाळू खायचं नव, साळू ही तिची प्रेयसी आहे, प्रेयसी.
मग शाळेतली प्रियशी आहे म्हणजे ह्याला दुःख झालं, येड्यागत करतोय म्हणजे
हा हा, म्हणजे शाळेतली प्रियशी ती माझ्यावर होती ती शिकायला शिकायला.
जगा ह्यो पक्का रंडीबाज आहे, असू द्या.
हा,
मला काय म्हणायचं मंगेश, ही साळू तुला सोडून कशी काय गेली आणि तुमचं प्रेम पहिल्यापासून कसं जुळलं आम्हाला सांग, म्हणजे आम्ही काहीतरी त्याचं निवारण करू.
म्हणजे माझी साळू कशी होती तुम्हाला सांगितलं पाहिजे.
सांगितलं पाहिजे.
साळू माझी खरी गुलाची, साळू माझी खरी गुलाची, आणि आठवण होते मला तिच्या चांगुलपणाची. संक्रांतीला साडी आणली तिला पैठणची, चोळी जरीची पुणेरी खणाची, आणि साळू माझी जशी का माळ रत्नाची.
काय म्हणायला लागला बघा.
काय काय साळू
काय म्हणला?
साळू माळ रताळ्याची.
रताळाची नाव माळ रत्नाची.
अरे माळ रत्नाची तिची स्तुती करतोय तो.
हो हो, माळ रत्नाची. आणि आणि पुढं
माळ रत्नाची
माझ्या वयाला उचित यायची, हसून बोलायची, रुसल्यावाणी दिसायची. आणि साळू रुसली माझी, मी चुंबल घेऊन समजूत करायचो तिची.
अरे बेन्या,
त्याला त्या प्रेमामुळे जिरायत बागात काय कळेना.
लका ओलं बी कळना, लका दाढी बी हाताला लागली नाही तुझ्या. सरळ मुक घ्यायला लागला. आज मुका घेतलास, उद्या काय करशील? त्याची संगत काय बरी नाही बाबा. कशी होती कशी होती
घडीभर बसायची, रुसल्यावाणी दिसायची दिसायची आणि गालातल्या गालात खुदकन मुरमुशी हसायची हसायची. माझी साळू कशी होती?
कशी होती
साळू केवढ्याची का साळू केवढ्याची खान कान कर्ण फुल ताप कोणी आठवण मला घडोघडी आठवण होती, सही होता भूक माझी जाती, सही होता भूक माझी जाती. बाबानो, साळू गेल्यापासून मला कसं झाले कसं झालं? मला कसं कसं वाटत. बाबानो, माझी साळू कशी होती?
कशी होती?
मला कसं कसं वाट माझं तिळ तिळ तुट माझं काळीज फाट. न खाता पिता गेलो बालपण.
साळू नांदाय गेली मला
आईला म्हणजे साळू नांदाय गेली तुला सोडून?
अशी ती माझी साळू. हो.
अरे अरे अरे,
रडायला लागलाय का दुःखात आहे तो.
त्याच्या दुःखात मी बी सामील होतोय. मला बी हुंदका बार काय का साळू गेली.
गपकी. बर, साळू गेली
बाबानो, माझी साळूची मैत्री कशी जमली?
म्हणजे तुझं तिनं काय बघितलं
माझं तिनं काय बघितलं?
एवढं हे कसं रोपड?
म्हणजे काय? हा
अरे अरे तुम्हाला कसं सांगायचं, माझं तिनं बघितलं.
अरे हे रोपड कसलं आहे रोपड?
रुपड
बाबानो, माणूस रंगानं रूपानं कसाही असो, जर गुणानं चांगला असेल तर त्याच्या पाठीमागं हजारोच्या संख्येनं झुंज लागते.
हा बरोबर आहे. खरंय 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 खरंय.
तुझ्या आईची शपथ घेऊन सांग, तुझं गुण चांगला आहेत का? बावीस वर्ष बघतोय मी.
अरे तसं नाही,
अजून त्यातलं मी तुला काय दावलंय का?
हा,
रूपाला शोभा नाही गुन्हा वाचून, गुण लय चांगला आहे त्याचं बाबा. काय आता हा
अरे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर चार जिल्ह्यात माझ्या नावाची चर्चा आहे.
ए नाव
याचं नाव सांगून जर काय मागितलं मरणाचा मार देते ती. हा,
अरे तसं नाही, नाव आहे सांगली, सातारा, कोल्हापूर.
अरे तुम्ही कुठे पण जा,
ए
माल माल देतात, मरणाचा माल.
काय सुद्धा कमी पडणार नाही.
काय नाही काय.
कुठला बाजार सुना गेला नाही
हरामखोरा बाजार मागाय फिरत होतो म्हणून साळूचन माझं प्रेम कसं जडलं?
तसं ना वरी, मग बाजारात असायचं ना. कसं जडलं
साळूचन माझे प्रथम जडली दोस्ती, असे जगात एकमेकाचे जडले नसेल दोस्ती.
दोस्ती जगात. हा
ज्यावेळी मी तिला दावली माझी पंजाबी तस्ती.
जगा पैलवानाचा नाद करायचा नाही बरं का.
ए, कसा होता रे, कसा होता पहिलवान?
पहिली पैलवानाची तब्येत मांड्या ह्या अशा की मांड्या दंड हा आहे का असा दंड, आणि त्याच ही गर्दन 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 सातशे चाळीस रुपये किलो.
हा, कशी होती? हे अशा मांड्या त्याच्या दंड दंड हो? काय काय गर्दन हे बेन्या कशी होती, कशी होती? की काय बोकड आहे, बोकड आहे बी ते, हा?
अरे बाबानो, यांना विचारा, कोल्हापूर भागात राहणारा माणूस आहे.
तुम्हाला माहित नाही, कोल्हापुरात ह्या गड्याची कुस्ती होती. कोल्हापुरात खासबाग मैदानला चांगलं चांगलं तज्ञ पैलवान आलत.
हा हा, काय म्हणतो,
काय ह्या गाड्याची तब्येत तेव्हा मी डोळ्यानं बघितलं तेव्हा मी बारका होतो, आम्ही एकदम बारका होतो.
कशी होती? केवढा होता रे तू? हा हा, हे
आणि हो गडी हिची तब्येत जी बघितली, काय सांगायचं त्याच्या मांड्याला का, अरे अशी मुंगी जायला वाट नाही त्यावेळेला तब्येत, मांड्याच्या मधनं मुंगी जायला वाट नाही, एक सारख्या मांड्याला मांड्या काय त्याला मुंगी जायला जागा नाही.
अशा होत्या म्हणजे त्यावेळेस. हा, त्यावेळेस दोन्ही मांड्या एकसारख्या. हा हा,
आणि आता आता मांड्याच्या मधनं मुसाळ सांगायला लावेल का? काय सांगताय?
अरे
असा जर मी कपडे काढून कुस्तीच्या फडात उतरलो.
उतरला तर अगोदर सहा पैलवान ह्याच्या अंगासंग झटत होत.
सहा पैलवान
कुस्ती लागायच्या अगोदर सहा पैलवान.
त्याच्या अंगात तुझं कशासाठी?
हो, ह्याच्या लंगोटीतनं मांडी एवढं काय.
अरे तो बावीस वर्षाचा माझा जोडीदार आहे, मला माहित आहे.
बरोबर आहे, तुम्हाला माझं सगळंच माहित आहे.
सगळं काय खोलून दाखवलं.
अरे बाबा माहिती आहे ना.
हे पहा, महाप्रसाद चालू होणार आहे, तरी ज्या टू व्हीलर गाड्या आहेत मंदिरा.
पहिला तो पळत होता, तो पहिला हिरीत जर उतरला तर हिरीत मावत नव्हता.
मग काय आंघोळ कशात बारडीत करत होता?
ए, ए, येडाय का? हिरीत मावत नव्हता. शेवटी शेवटी आंघोळ करायचा भगुल्यात.
शेवटी
बाबानो तसं नाही, तुम्हाला किती जर सांगितलं तर काय फरक पडणार आहे?
तब्येत तुझी चांगली होती बाबा पहिले.
ज्यावेळी मी तिला लावली माझी पंजाबीत असती तेव्हापासून साळूजण माझा माया लोभाने प्रेम जडलं जास्ती, पण माझीच मला भवली मस्ती. साळूसाठी रडून रडून डोळे सुजले माझं.
डोळे सुजलेला का गाड्या?
साळूसाठी घोर करून करून माझे पळपळ झिजली. बाबानो ह्यात काय राहिलंय का?
लका वाढायला लागलाच म्हणताय म्हणाल तेवढं.
गेल्या वर्षापेक्षा एवढा तरी वाढला.
दोन वर्षात लई सुधारलाच लका तू.
पण बाबानो ती साळू कशी गेली?
कशी गेली?
गेली इशारा देऊन, गेली इशारा देऊन, खास निशाण लावून मला झोपेत टाकून, गेली झोपेत टाकून तोंड झाकून, बोल पंत माझ्या लोभ राखून, चालू नांदाई गेली मला टाकून गा बोल पंत माझ्या लोभ. बाबानो
झोपट टाकून गेली म्हटल्यावर लका
अशी साळू माझी मला सोडून गेली.
सोडून गेली.
पुढे काय झालं
पुढे काय झालं?
तुम्हाला काय माहित? सांगितल्याशिवाय काय माहित होणार आहे?
बाबानो? ती मला सोडून गेल्यापासून मी वेडा झालो, वेडा.
हा तर नाही दिसतोच का, याड लागलं, ते वड्याने फिरायला लागलं, खेकडं धरायला लागलं.
नाही नाही, चार पाच वर्षापासून ते येड्यागतच करत इथं आल्यापासून.
आरामखोरा हिता आल्यापासून येडा झालो मी.
ती येडा त्या साळूसाठी झालास.
अरे बाबा नो, कसं आहे माहितीये का, माणसापाशी काही नसू दे, जर माणसाचं प्रेम एकमेकावर जर जडलं तर काय सांगायचं
हा हो जडलं ते निघत.
काय सांगायचं, गाढवापेक्षा वेगळं प्रेम.
अरे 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 काय बोलशील का मित्रासाठी?
सांगतोय का पुढे काय झालं?
पुढं काय झालं?
सालूसाठी झालो वेडा दिवाना, असून चतुर्शाना मोती दाना, गाव मला बघितलं की घालून ठेवते ते उखाणा उखाणा. अन्न खाविना पाणी पिविना, झोप येईना माझ्या नैना, इंद्राची परी मिळाली देवांगना, पण वैर्याने पळवून नेली, कळून आलो आता.
हो
आता घाल मनगटावर चुना, बोंबलत फिर भना भना, आणि हो शिकवायला लागलाय मला शाना, आणि ह्यातली बाय मला होय म्हणा.
भले भले शाना.
होय म्हणा, ह्याच्यासाठी पेडवर आणला रे बेन.
नाही का, कशाला काय म्हणेल काय सांग
बाबानो, ह्या बायासाठी पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास वर्ष माणसं मागू लागून थांबले.
नाही, किती जणी म्हणजे वाट लागली बऱ्याच जणांची.
आता माझ्यापेक्षा जास्त तुला माहिती आहे, तुम्हा दोघाला,
नाही नाही खरं आता ह्याचा
आता ह्याचा नंबर आहे,
त्यामुळे त्या नादाला लागू नका,
म्हणजे ह्याचा नंबर आहे.
आता याचा नंबर आहे. घराव पत्र चांगलं आहेत ना?
ते मला सांगू नका, कळलं का?
बरं असू दे, पुढं काय झालं सांग.
पुढं काय झालं सांगतोय का?
काय झालं सांग.
आता करू तरी काय, आता करू तरी काय, धरू कुणाच पाय, कोण होईल बाप, आता कुणाचे पाय धर रे?
लेंग फाडशील ना का? असं पाया पडते तुम्ही. हा पाय धरायचं ना, जा
आता मी कुणाचं पाय धरू?
जा धर जा एखादं गाडविणीच.
आराम खोरानो ती जात सळले का?
बाबा माझं तर पाय धर, तुझं चांगलं होय.
आता करू तरी काय धरू कोणाच पाय, कोण होईल बाप माय. मला घडघडी आठवण होती, तिच्या कोणाची वाचत पोती, सई होता भूक माझी जाती. तर येत बोलाले की झालं, तर येत बोलाले की झालं, जाता बायकाची अक्कड बाज, जाता बायकाची अक्कड बाज. बापूराव. मनपट बापूराव कोणी सांगू नका नाव, हुडकून येतो तिथं गाव. बाबाराव, तुम्ही किती जर केलं तर माझं लहानपणाचा मित्र आहे.
का नाही का नाही
तुमच्याकडे पैसा घेतला तर आज ना उद्या बोलून दाखवणार.
बोलून जा, खरंय खरंय.
तुमच्याकडे पैसा अन्न पाणी मला काय नको, माझ्यासाठी एक काम करा.
मग काय पाहिजे? काय करू? दोन करतो सांग. दोन तुझ्यासाठी काम करतो.
दोन करायच्या मापाचा तू राहिला नाही, एकच कर.
अर्ध असू दे, अर्ध वय झालं तरी करतोय, तू सांग फक्त.
तुमच्या अंगावरची कपडे तेवढे मला द्या म्हणजे झालं.
अरे अरे मित्र आहे आपला, मित्र मागतोय कपडे.
अरे पण मागून मागितली कपडे, कपडे दिले दिले म्हणा, चल दिले म्हणून समाज दिली म्हणून
हा, मित्रासाठी कपडे लय आहेत का?
काढा कपडे.
कपडे काढा, तुला दिली म्हणून समज कपडे.
जा घेऊन टाक, चल चल ते.
मी प्रेमानं मग
लगा बोकुड सोलायला लागलाय तुम्ही.
आयला अवलाद कपडे कशी काढते बघ, आहे का?
कपडे काढतोस का बोकाड सोडतोस? किती वर्ष होत रे?
हे बघ मंगेश, तू माझा मित्र आहेस, मान्य आहे. ही कपडे तुला दिली असती, पण मी इस्त्रीवाल्याकडनं उधार आणली मागून.
मला माहित आहे तुझी परिस्थिती नाजूक आहे, तुलाच कपडे नाही, ते चार दिवस एकच घालतोय. तुझी नको दे मला, तू दे.
दे दे दे, असू दे
तिला का वाळ वाळत घातलेली मी आणली तिला.
असू दे, चालतंय की त्याला काय होतंय काय कोणाला माहित आहे?
अरे मित्रासाठी कपडेच काय
कपडेच काय जीव द्यायला तयार आहे तू. हा, तुझा जीव बी एका दिवशी तू घेणार आहे बघ.
कपडे का मित्रासाठी कपडे लय येतोय.
हा, त्याला मग म्हणतात बारी बारीनं जीव घेणार आपला तू.
हा हा, कपडे आज एक ड्रेस घाल,
अरे मला माहित आहे मी तुम्हाला काही जरी मागितलं तर तुम्ही मला देणार, म्हणून दुसरं तिसरं मी तुम्हाला काही मागितलं नाही, फक्त कपडेच मागितले.
आज एक ड्रेस घाल. धर ला कपडे लय, तुझ्यापेक्षा कपडे लय झाली का? धर
अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे?
बाबा कपडे मागितली, तुम्ही मला कपडे दिले.
हा,
जा घेऊन.
माझ्यासाठी एक काम करा सारंग मामा, काळी पेटी तेवढी द्या.
हा?
तो सारंग जाळायलाच बसलाय का सगळ्यांचं बरं का.
त्याला गांजा पे काय बिडी बिडी प्यायची असेल.
सिगरेट सिगरेटचा नाद आहे.
मंगेश सकट
लका बिड्या बिड्या पिऊ नका लय का दोघांनी.
गाड्याची पेटी काय, पेट्रोलची बाटली पण आणतो.
पेट्रोलची बाटली नको, मला माहित आहे तुमच्याकडे कायम काडी असते.
आम्ही जाळ करत.
हा तो काळीच लावायसाठी ठेवलाय का?
बिडी वडाय पाहिजे असेल त्याला असं.
हा
बाबा लोक कपडे मागितली, कपडे दिली, काडेपेटी दिली, मागितली काडेपेटी दिली.
दिले. हा
आता मी काय करतो माहित आहे?
काय करणार?
आता मी तुमची कपडे पेटवतो.
ए
ए जाळ अरे तुझी काढून जाळ की रे, तुझं तुझं धोतारी जाळ की, आमची का कपडे जाळायला लागला सोय, एवढा बेहमान झाला.
अरे बाबा लोक कपडे पेटवणार, त्याची राख करणार आणि अंगाला लावून गोसा होऊन जाणार.
अरे तसं काय करू नको मित्रा, तू मित्र आहेस आमचा. ए इकडे ये, मंगेश, हे बघ इ- इंगळे अण्णा तबला मास्तर.
काय सांगतोय का?
हा.
मन पट्ट बापूराव कोणी सांगू नका ना, हुडकून येतो तुझं गाव. होतो गोसावी वस्त्र देखून ऐकून बाल पंत माया लोक राखून चालू नांदाय गेले मला. सांगू नका बाल पंत माया लोक राखून.
बघ.